बरोबर आहे. परीक्षण फकीराला एका साध्या नायकाच्या चौकटीत बसवत नाही, त्याला दलितांचा रॉबिनहुड असं म्हटलंय. अच्छा, रॉबिनहुड.
हो, कारण तो चोरी करतो, पण स्वतःसाठी नाही, समाजासाठी करतो, भुकेल्या लोकांसाठी करतो. पण परीक्षण एक महत्वाची गोष्ट सांगतं, त्याची नैतिकता. म्हणजे तो व्यवस्थेच्या विरोधात आहे, पण माणुसकीच्या नाही.
हम्म.
त्याच्या डोळ्यात अन्यायाविरुद्ध राग आहे, आग आहे, पण त्याचवेळी प्रेम पण आहे, समतेची एक आस आहे. परीक्षण म्हणतं की हे जे द्वंद्व आहे ना त्याच्यातलं, तेच त्याला एका सामान्य बंडखोरापेक्षा वेगळं ठरवतं.
म्हणजे तो व्यवस्थेचा बळी पण आहे आणि त्याच व्यवस्थेला आव्हान देणारा नायक पण. बरोबर. आता जरा त्या काळाबद्दल बोलूया का? म्हणजे पार्श्वभूमी, परीक्षण ब्रिटिश काळ आणि तेव्हाची समाजरचना याबद्दल काय सांगतं? कारण त्याशिवाय फकीराचा संघर्ष पूर्णपणे कळणार नाही आपल्याला.
अगदी. परीक्षण आपल्याला त्या काळात घेऊन जातं, म्हणजे अठराशे सत्तावन्न नंतरचा तो काळ. ब्रिटिश राजवट तर आहेच, पण त्यासोबत इथली जातीय व्यवस्था, जमीनदारी याचं एक भीषण वास्तव समोर येतं. बरोबरच नाहीये. म्हणजे गावगाड्यातली सत्ता कशी चालते, ब्राह्मणशाही, जमीनदारांचा वर्चस्व याचं विश्लेषण आहे त्यात.
आणि हे सगळं अण्णाभाऊंनी अनुभवलं होतं, त्यामुळे ते जास्त खरं वाटतं असेल, नाही का?
नक्कीच, त्यांच्या अनुभवातून आलेलं लिखाण आहे ते, त्यामुळे ते अधिक धारदार, अधिक भेदक वाटतं.
आता लेखनशैलीवर येऊया. परीक्षण म्हणतं की भाषा खूप प्रभावी आहे, साधी आहे पण तितकीच भावनात्मक आणि स्फोटक, आणि त्यात लोककथा, शायरी आणि वास्तववाद यांचं मिश्रण आहे. हे शाहिरी आणि वास्तववाद म्हणजे नेमकं काय, हे थोडं सांगता का?
हो, नक्कीच. शाहिरी म्हणजे आपली महाराष्ट्राची जी परंपरा आहे ना, पोवाडे गायची, वीरगाथा सांगायची. अण्णाभाऊ स्वतः एक मोठे शाहीर होते.
हो, बरोबर.
तर ती जी ओघवती, रांगडी, थेट भाषा असते ना शाहिरीची, ती त्यांच्या लेखनात उतरली आहे. आणि वास्तववाद म्हणजे अम, जीवनाचा जसा आहे तसा चित्रण करणं, कोणतीही अतिशयोक्ती न करता.
अच्छा.
साठे गरिबी, अन्याय, संघर्ष हे सगळं अगदी खरं खरं मांडतात. तर या दोन्ही गोष्टी एकत्र येत आहेत, शाहिरीची ऊर्जा आणि वास्तववादी चित्रण. त्यामुळे कादंबरी खूप सशक्त बनते असं परीक्षण म्हणतं.
हम्म.
अर्थात परीक्षणात असंही म्हटलं आहे की काही ठिकाणी थोडं भावनिक ओढताण वाटते किंवा काही भाग लांबले आहेत, पण ते एकूण परिणामाच्या तुलनेत गौण आहे.
म्हणजे शैली हे या कादंबरीचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. हे सगळं ऐकल्यावर असा प्रश्न पडतो की एकोणीसशे एकोणसाठ सालची ही कादंबरी आजच्या काळात का वाचावी? परीक्षण काय म्हणतं यावर?
हम्म महत्वाचा प्रश्न आहे. परीक्षणानुसार फकिरा आज वाचणं गरजेचं आहे, कारण ती आपल्याला आपला इतिहास विसरू देत नाही. समाजात जी विषमता, जो अन्याय आजही आहे, त्याची मुळं कुठेतरी त्या काळात आहेत हे ती दाखवते.
हम्म.
फकीराचा जो लढा आहे ना, तो फक्त त्यावेळचा नव्हता. आजही जे लोक त्यांच्या हक्कांसाठी लढतायत, पिचलेले आहेत, त्यांचा आवाज कुठेतरी फकीरामध्ये ऐकू येतो.
अच्छा.
समता, न्याय या मूल्यांबद्दल बोलतं.
ती मूल्य प्रत्यक्षात आणण्यासाठी कसा संघर्ष करावा लागतो याचं पण एक उदाहरण मिळतं यात, असं परीक्षण सुचवतं.
म्हणजे ही फक्त एक जुनी गोष्ट नाहीये, तर आजच्या आरशात बघण्यासारखं काहीतरी आहे यात.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर परीक्षण फकीराला फक्त एक कादंबरी नाही मानत, तर तो एक सामाजिक आणि ऐतिहासिक दस्तऐवज आहे. दलित साहित्याचा तो एक महत्वाचा आधारस्तंभ आहे.
हो.
यातून आपल्याला भारतीय समाजातला वर्ग संघर्ष, शोषण आणि अ, क्रांतीची शक्यता या सगळ्याची एक सखोल जाणीव होते.
आणि मग जाता जाता एक विचार मनात येतो की फकीराने ज्या व्यवस्थेविरुद्ध, ज्या अन्यायाविरुद्ध लढा दिला, त्या लढ्याचे किंवा तशाच संघर्षाचे पडसाद आज आपल्याला कुठे आणि कसे दिसतात याचा विचार करायला हवा.